नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या SR Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर माझ्या मते या प्रश्न क्रमांक 2 मधलं प्रश्न क्रमांक 3 मधलं आपलं दुसरं उदाहरण सुरू होतं, पहिलं संपलं होतं, हो ना. याच्यामध्ये आपल्याला हे बिंदू एक रेषीय आहेत का असं दाखवायचं होतं, हो ना. ठीक आहे, बघा आता समजा म्हणजे या दोन रेषांचा चढ समान आला तर ते समांतर रेषा आहेत, म्हणजेच काय ते बिंदू एक रेषीय आहेत असं आपल्याला म्हणता येईल, हो की नाही. समजा डी डी वजा 3 वजा 2 वजा 3 बरोबर x1 y1, हो ना. ई 1, 0 बरोबर x2 y2, F 2 1 बरोबर x3 y3, हो ना. आता आपल्याला रेषा DE चा चढ काढायचा आहे. मग रेषा DE चा चढ बरोबर y2 minus y1 by x2 minus m लिहायला पाहिजे होते. ठीक आहे, आता बघा y2 किती आहे 0 वजा y1 किती आहे वजा 3 छेदाला x2 किती आहे 1 वजा वजा 2 होईल, बरोबर काय होईल 0 अधिक 3 आणि छेदाला 1 अधिक 2 बरोबर किती 3 छेद 3 3 1 3 बरोबर काय 1. म्हणून रेषा DE चा चढ बरोबर m बरोबर काय आलं आपलं 1 आलं. आता रेषा EF चा चढ काढूया आपण. मग रेषा EF चा चढ बरोबर पुन्हा y3 minus y2 by x3 minus x2. आलं लक्षात आपलं. या तिसऱ्या बिंदूला x3 y3 घेतलं, मग y3 मधून y2 वजा करावं लागेल आपल्याला, हो ना. मग y3 किती आहे आपला 1 वजा 0, y2 0 आहे ना. आता x3 किती आहे, y3 किती आहे 2 आहे, y3 किती आहे आपला 2 आहे.
वाय नाही रे, y3 किती आहे? 1 आणि y2 0 आहे, बरोबर आहे ना. मग x3 किती आहे? 2 वजा 1, 2 वजा 1 बरोबर किती? 1 छेद 1 बरोबर किती? 1. म्हणून रेषा EF चा चढ बरोबर किती आला? 1. मग दोन्ही रेषांचे चढ कसे आले? समान आले. म्हणून रेषा DE चा चढ बरोबर रेषा EF चा चढ, हो की नाही? म्हणून ह्या दोन्ही रेषा समांतर आहेत. ज्या अर्थी चढ दोन्ही रेषांचे समान आहे त्या अर्थी रेषा DE आणि रेषा EF कशा आहेत? समांतर आहे. पण बिंदू हा E हा सामायिक बिंदू आहे. बिंदू E हा सामायिक बिंदू आहे, म्हणून ही एकच रेषा आहे. या दोन रेषा एकच आहे. दोन रेषा नसून दोन रेषा एकच आहेत असं होईल ना ते. डी ई आणि एफ ही एकच रेषा होईल, बिंदू ई हा सामायिक असल्यामुळे. आणि म्हणून काय होईल, बिंदू डी ई व एफ हे एक रेषीय बिंदू हो ना. कारण काय, हे एकरेषीय बिंदू असण्याचं कारण काय माहिती आहे का? त्यांचा चढ समान आहे. जेव्हा दोन रेषांचा चढ समान असतो तेव्हा त्या रेषा समांतर असतात आणि त्या दोन रेषामध्ये एखादा बिंदू सामायिक असेल तर त्या दोन रेषा नसून एकच रेषा असते, ती एक रेषीय असतात. त्यानंतर नंबर 3 बघूया. समजा L 2 5 बरोबर x1 y1, M 3 3 बरोबर x2 y2 आणि नंतर N बरोबर 5 1 बरोबर काय x3. आता बघा रेषा LM चा चढ काढूया पहिल्यांदा. रेषा LM चा चढ बरोबर काय होईल? Y2 minus y1 by x2 minus असं होईल की नाही? X2 minus x1. याच्यामध्ये किमती ठेवूया बघा आता. Y2 म्हणजे 3 आणि y1 5, 3 वजा 5 आणि छेदाला x2 किती आहे? 3 वजा 2, ओके नाही? मग काय होईल? 5तून 3 गेले 2 राहिले, मोठ्या संख्येचं चिन्ह, 3तून 2 गेला 1 राहिला, म्हणून रेषा LM चा चढ बरोबर किती आला? वजा 2 छेद 1 म्हणजे वजा 2, ओके. आता रेषा MN चा चढ काढूया. मग रेषा चढ बरोबर y3 minus y2 by x3 minus x2 होईल की नाही? आता बघा y3 किती आहे आपला? 1 वजा 3. बघा ना y3 किती आहे हा 1 वजा 3 आणि छेदाला x3 किती आहे? 5 वजा 3 3, मग किती? वजा 2 बाय 2, हो की नाही? 3तून 1 गेला 2 राहिला, मोठ्या संख्येत चिन्ह, छेदाला 5तून 3 गेला 2 राहिला, मोठ्या संख्येचं चिन्ह, इथे बे 1 बे बरोबर किती आला? वजा 1, म्हणून रेषा MN चा चढ बरोबर किती आहे? वजा 1. इथे चढ किती आला? वजा 2, इथे चढ किती आला? वजा 1, म्हणजे हे समान आहेत का? नाही, म्हणून रेषा LM चा चढ बरोबर रेषा MN चा चढ, हो की नाही? मग या दोन्ही रेषा समांतर नाही आणि ज्या अर्थी समांतर नाहीत आणि बिंदू सामायिक नाही त्या अर्थी काय होईल? हे बिंदू एक रेषीय नाही, बरोबर नाही पाहिजे ना, बरोबर नाही. म्हणून रेषा LM व रेषा MN या समांतर नाही, म्हणून बिंदू L M व N हे एक रेषीय नाही, पण एक रेषीय नाही तसं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर आता बघा P Q आणि R, म्हणजे समजा बिंदू P 2 वजा 5 बरोबर किती? x1 y1, बिंदू Q 1 वजा 3 बरोबर काय होईल? x2 2 आणि बिंदू R बरोबर काय होईल? वजा 2 3 x3 होईलच, ओके. आता बघा, मग रेषा PQ चा चढ काढावा लागेल आपल्याला. मग रेषा PQ चा चढ बरोबर y2 minus y1 by x2 minus x1 बरोबर y2 किती होईल? वजा 3 वजा वजा 5 होईल ना. हा वजा 3 वजा वजा 5 आणि छेदाला x2 किती आहे? 1 वजा 2, 1 वजा 2, ठीक आहे. बरोबर काय होईल? वजा 3 अधिक 5 आणि छेदाला किती? वजा 1. मग 5तून 3 गेले 2 राहिले, 2 वजा 1 म्हणजे काय होईल? वजा 2. म्हणून रेषा PQ चा चढ होईल की नाही असं? PQ चा चढ किती होईल? वजा 2, हो ना. आता याचा चढ काढू. रेषा QR चा चढ बरोबर काय होईल? y3 minus y2 by x3 minus x2 होईल ना. मग 3 वजा वजा 3 होईल असं आणि वजा 2 वजा 1 होईल की नाही असं? पहा y3 किती आहे? 3 वजा वजा 3 आणि छेदाला x3 किती आहे? वजा 2, हा 1 आणि मधलं पद ऋण. मग 3 अधिक 3 होईल आणि इथे छेदाला वजा 3 राहील. मग या दोघांची बेरीज 6 वजा 3 किती होईल? 3 2 6, 3 1 3, 2 वजा 1 म्हणून काय होईल? रेषा QR चा चढ बरोबर किती होईल? वजा 2. छेदाला 1 लिहित नसतो, ऋण कुठेही लिहिले चालते. म्हणून या दोन्ही रेषांचा चढ समान आहे, म्हणून रेषा PQ चा चढ बरोबर रेषा QR चा चढ होईल की नाही? आता बघा, या दोन्ही रेषांचा चढ समान आहे आणि म्हणून ह्या रेषा समांतर आहेत. रेषा PQ समांतर रेषा QR आणि बिंदू Q हा सामायिक बिंदू आहे, म्हणून ही एकच रेषा आहे. सामायिक बिंदू असल्यामुळं हो की नाही असं होईल ना. PQ आणि QR, हा PQ झाला, हा QR झाला, हो की नाही. पण हे Q बिंदू सारखे आहेत म्हणजे ही समांतर अशी असेल, या ठिकाणी P येईल, म्हणून काय होईल? P dash Q dash R असं देखील आपल्याला म्हणता येईल. म्हणजेच याचा अर्थ काय होतो माहिती आहे का? PQR हे बिंदू कसे आहेत? एक रेषे आहेत असं देखील आपल्याला म्हणता येईल. त्यानंतरच बघूया.
किती आहे त्याच्यात? बरंच आहेत, 5 6 आहेत, 5 6. हे होमवर्कसाठी ठेवायचे का 5 आणि 6? हां बरं घ्या. समजा आर 1 वजा 4 x1 y1, S वजा 2 2 बरोबर x2 y2, T वजा 3 4 x3 y3 होईल की नाही? आता म्हणून रेषा आर एसचा चढ बरोबर y2 minus y1 by x2 minus x होईल ना? मग आता y2 किती होईल? 2 वजा y1 किती आहे? वजा 4, छेदाला x2 किती आहे? वजा 2 वजा 1 होईल आता. मग काय होईल? 2 अधिक 6 बाय वजा 3, हा 2 ऋण म्हणजे धन, 2 अधिक 4 पाहिजे होता या ठिकाणी, हा 2 अधिक 4 पाहिजे होता हो ना? बरोबर काय होईल? 6 वजा 3, 3 2 6 बरोबर 2 बाय वजा 1 बरोबर किती? वजा 2. म्हणून रेषा आर एसचा चढ बरोबर किती होईल? वजा 2. आता एस टीचा काढूया ना मग. रेषा एस टीचा चढ बरोबर काय होईल? y3 minus y2 by x3 minus 2 होईल. y3 किती आहे? 4 आणि y2 किती आहे? 2. 4 वजा 2 छेदाला किती? x3 किती आहे? वजा 3 वजा वजा 2, वजा 3 वजा वजा 2 बरोबर 4 वजा 2 आणि छेदाला वजा 3 अधिक 2 होईल. मग वर काय राहिला? 2, छेदाला किती राहिला? वजा 1, 3तून 2 गेला 1 राहिला, मोठ्या संख्येत चिन्ह, बरोबर किती? वजा 2. म्हणून रेषा एस टीचा चढ बरोबर काय होईल? वजा 2. मग हे चढ दोन्ही कसे आलेत आपले? समान आले, हो ना, समान आले. म्हणून रेषा RS चा चढ बरोबर रेषा ST चा चढ, म्हणून रेषा RS समांतर रेषा ST. Okay नाही? मग यामध्ये बिंदू S हा सामायिक आहे म्हणून डायरेक्टच लिहू प्रत्येक वेळी लिहिण्यापेक्षा. बिंदू R, S व T हे एक रेषीय बिंदू आहे. आलं लक्षात? एक रेषीय बिंदू आहे. त्यानंतर बघूया, समजा ए कंसात वजा 4 4 बरोबर x1 y1, B कंसात वजा 2 5/2, बी कंसात वजा 2 5/2 बरोबर x2 y2 आणि सी कंसात 4 वजा 2 A K N आहे ते ए के एन 4 वजा 2 म्हणजे काय x3 y3. Okay, 4. मग बघा रेषा एकेचा चढ बरोबर y2 minus y1 आणि छेदाला x2 minus x1 होईल की नाही? असं आपलं चढ काढण्याचं सूत्र आहे. जेव्हा दोन बिंदू दिले तेव्हा रेषेचा चढ काढण्याचं सूत्र आहे. मग y2 किती आहे? 5/2 वजा 4/1, 4 म्हणजे 4/1. छेदाला किती होईल? x2 किती आहे? वजा 2 वजा वजा 4. मग बघा याचा तिरपा गुणाकार करूया. 5 1 5 वजा 8 छेद 2 याला भागीला लिहूया वजा 2 अधिक 4. ओके, हे जे आहे ते याला भागीला लिहिलं. मग काय होईल? वजा 3/2 भागीला किती? 4तून 2 गेला 2/1 बरोबर काय होईल? वजा 3/2 गुणिला 1/2 बरोबर वजा 3/4. मग रेषा एकेचा चढ बरोबर किती आलं? वजा 3/4 आलं.
बघूया आता हे आता किती येते. रेषा के एनचा चढ बरोबर y3 minus y2 by x3 minus x2 बरोबर काय होईल? वजा 2 वजा 5 छेद 2 आणि छेदाला x3 किती आहे? 4 वजा वजा 2, 4 वजा वजा बरोबर काय होईल? याचा तिरपा गुणाकार करूया. वजा 4 वजा 5 बाय 2 भागीला किती? 4 वजा वजा 2 बाय 1 बरोबर काय होईल? वजा 9 छेद 2 भागीला किती? 4 अधिक 2 छेद 1 बरोबर काय होईल? वजा 9 छेद 2 भागीला उलट गुणीला लिहू असं एक स्टेप वाढवू भागीला 6 छेद 1 बरोबर काय होईल? वजा 9 छेद 2 गुणीला 1 छेद 6 आणि इथं काय होईल? 3 त्रिक 9, 3 दोन्ही 6, मग किती उरला आपल्याकडे? वजा 3 छेद 4, 3 1 3, बे दोन्ही 4, मग वजा 3 छेद 4. म्हणून काय होईल? रेषा के एनचा चढ बरोबर वजा 3 छेद. मग दोन्ही रेषांचे चढ कसे आले? समान आले, म्हणून रेषा एकेचा चढ बरोबर रेषा के एनचा चढ समान आले की नाही? आणि बिंदू के हा सामायिक बिंदू आहे, म्हणून बिंदू ए के एन हे कसे आहेत? बिंदू ए कॉमा के कॉमा एन हे एक रेषीय आहे तसं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतरच बघूया. ठीक आहे, हा बघा, ए बी सी चे हे त्रिकोणाचे शिरोबिंदू आहेत, तर प्रत्येक बाजूचा चढ काढायचा आहे आपल्याला. हा त्रिकोण काढून घेऊया छोटासा आपण, नाही काढला तरी चालतो. ए किती आहे? 1 वजा 1, बी किती आहे? 0 4 आणि सी किती आहे? वजा 5 3. ओके नाही? बघा, समजा ए 1 वजा 1 बरोबर x1 y1, बी 0 4 बरोबर x2 y2 आणि सी वजा 5 3 बरोबर x3 होईल की नाही असं. आता रेषा ए बीचा बी सीचा चढ काढायचा आहे आपल्याला, तिन्ही बाजूचा काढायचा आहे आपल्याला. ठीक आहे, तर ए बी बी सी आणि ए सी देखील तिन्ही बाजू असतील ना. बघा आता रेषा ए बीचा चढ बरोबर काय होईल, y2 minus y1 by x2 minus x1 होईल की नाही. आता y2 किती आहे 4, या वजाला वजा, y1 किती आहे वजा 1, छेदाला x2 किती आहे 0 वजा 1 बरोबर 4 अधिक 1 बाय वजा 1 होईल. मग आता काय होईल इथे 5 छेद वजा 1 बरोबर किती वजा 5. मग रेषा ए बीचा चढ बरोबर किती होईल वजा 5 होईल. ओके, BC चा काढूया आता. BC चा चढ बरोबर काय होईल y2 minus y1, BC म्हणजे y3 minus y2, y3 minus y2 by x3 minus x2 होईल आता. आता y3 किती आहे आपला 3, हा 3, 3 वजा y2 किती आहे 4, हो ना. हा बघा ना y3 3 आहे, y2 4 आहे, छेदाला x3 किती आहे वजा 5 वजा x2 किती आहे 0. बघा ना x3 किती आहे 5 मायनस 5 आणि हा 0. मग 4तून 3 गेला 1 राहिला, मोठ्या संख्येत चिन्ह आणि छेदाला किती वजा 5, दोन्ही ऋण म्हणून दोन्ही धन, आणि म्हणून रेषा BC चा चढ बरोबर 1 छेद 5. आता रेषा AC चा चढ काढायचा आहे आपल्याला, बरोबर काय होईल y3 minus y1 by x3 minus x1. बघा ना ए आणि सी चा काढायचा आहे म्हणजे हे दोन बिंदू घ्यावे लागतील ना, y3 minus y1, मग 3 मायनस मायनस 1 आणि छेदाला x3 minus 5 minus 1 होईल ना असं, मायनस 5 मायनस 1 बरोबर 3 अधिक 4 आणि छेदाला मायनस 6 बरोबर 7 बाय मायनस 6. म्हणून रेषा AC चा चढ बरोबर काय येईल मायनस 7 बाय असं होईल, मायनस 7 बाय.
हां, कुठं चुकलं? 1 वजा 1 वजा 5 3 बघा 3 वजा वजा 1 हां 4, 3 वजा 1 4 होईल नाही, 3 अधिक 1 आणि छेदाला किती होईल वजा 6 बरोबर 4 छेद वजा 6, हे दोन्ही 4 बेत्रिक 6, मग वजा 2/3 एवढा असेल ना, आपण तिथं 7 लिहिलं होतं, वजा 2/3. मग झालं, इथे लिहा वाटल्यास नाही तर नाही लिहिलं तरी चालते. मग रेषा AB चा चढ बरोबर किती आहे वजा 5, हो ना, रेषा BC चा चढ बरोबर किती 1/5 आणि रेषा AC चा चढ बरोबर किती होईल -2/3, -2/3. त्यानंतर समांतरभुज चौकोनाचे शिरोबिंदू आहेत. बरं ठीक आहे, आपण इथेच थांबूया. मला वाटतं हे तुम्हाला समजलं असेल. पुढच्या तासिकेमध्ये पुन्हा भेटूया या समोरील उदाहरणं घेऊन. ओके नाही, तोपर्यंत गुड बाय.